हाय मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आली आहे, मिक्स डाळीचे मेंदूवडे. सो मी त्यासाठी मुगाची चण्याची डाळ घेतलेली आहे पाव किलो आणि उडदाची डाळ घेतलेली आहे पन्नास ग्रॅम. तर आता मी ही दोन्ही डाळ मिक्स करून भिजत ठेवणार आहे दोन तासाकरता. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज स्किप करू नका आणि माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. तर आता ही मी डाळ भिजत ठेवणार आहे दोन तासाकरता. आता ही डाळ आपली भिजून झालेली आहे. आता आपली डाळ भिजून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. अशी दोन तास भिजून झालेली आहे. आता मी ह्याच्यात पाणी नाही घेणार आहे अजिबात आणि सुक्की वाटून घेणार आहे ही, न पाणी टाकता, कारण आपल्याला मेंदूवडे बनवायचे आहेत ना त्यामुळे. तर आता मी डाळ अशीच जाडसरमध्ये थोडी वाटून घेतली आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे वाटायची आपल्याला आणि पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. सो आता मी पूर्ण डाळ वाटून घेणार आहे. आता आपली डाळ पूर्ण वाटून झालेली आहे. आता मी त्यासाठी मी दोन कांदे घेतलेले छोट्या साईजमध्ये, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. आता मी डाळ वाटलेली त्याच्यामध्ये मी जिरे टाकणार आहे थोडेसे, त्यानंतर हळद टाकली अर्धा चमचा, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता मी कांदा टाकणार आहे जो बारीक कापला होता, हिरवी मिरची आणि त्यानंतर मी याच्यामध्ये कोथिंबीर टाकणार आहे. आता हे पुन्हा मी व्यवस्थित एकजीव करून घेणार आहे छानपैकी, तुम्ही बघू शकता. आणि पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, फक्त एक एक आटा फिरवताना पुन्हा त्याला हाताने बघून घ्यायचं व्यवस्थित जाड पातळ, कारण पाणी नाही वापरायचं. सो आता मी वडे मेंदूवडे बनवून घेणार आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे तुम्ही गोल कोणत्याही राऊंडमध्ये बनवू शकता. आता आपले मेंदूवडे मी बघा असे बनवते आणि मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे कढईमध्ये अशा प्रकारे. याच्यामध्ये मी दुस हे खाता सोडा नाही घेतलेला आहे. सो आता मी हे मेंदूवडे बनवले, तुम्ही बघू शकता. एक साईड भाजली आहे, दुसरी साईड भाजते आपली अशा प्रकारे. आणि थोडा गॅस थोडा स्लो ठेवायचा. आता आपले मेंदूवडे हे रेडी झालेले आहेत असे. आता असे सगळे मेंदूवडे बनवून झालेले आहेत माझे, तुम्ही बघू शकता. मी दोन्ही साईडने मेंदूवडे रेडी झालेले आहेत, एकदम छान. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हे वेन मेंदूवडे मी चहासोबत खाणार, तुम्ही चटणी किंवा सॉससोबत कशासोबतही खाऊ शकता. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.